आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंत नगर, कवठेमहांकाळ.
कवठेमहांकाळ शहरातील दुकान जळून नुकसान झाल्याप्रकरणी एकाविरुद्ध गुन्हा दाखल. नांगोळे येथील एकाविरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. कवठेमहांकाळ शहरातील देशिंग कॉर्नर येथे असणाऱ्या MS spare पार्टच्या दुकानाला निलेश सपकाळ, राहणार नांगोळे, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली यांनी आपल्या डेअरीमधील कचरा प्लॅस्टिक जाळत असताना स्पेअर पार्टच्या दुकानाला आग लागून सुमारे 34 लाख रुपयांचे सामान जळाल्याने नुकसानीस कारणीभूत ठरल्याप्रकरणी निलेश सपकाळ यांच्या विरोधात कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबतची फिर्याद मिथुन विद्याधर शेटे, राहणार आरग, तालुका मिरज, जिल्हा सांगली यांनी दिलेली आहे. कवठेमहांकाळ शहरातील देशिंग कॉर्नर या ठिकाणी असणाऱ्या MS spare पार्टच्या दुकानाला काल शनिवारी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास मोठ्या प्रमाणावर आग लागून स्पेअर पार्टचे दुकान अवघ्या अर्ध्या तासाच्या कालावधीत आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्याने दुकानाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. दुकानाला आग लागल्यानंतर कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या अग्निशमन विभागाच्या गाडीने आग आटोक्यात आणली, तोपर्यंत दुकान पूर्णपणे जळून बेचिराग झालेले होते. याबाबत मिथुन शेटे यांनी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात निलेश सपकाळ यांच्या विरोधात तक्रार दाखल केलेली असून MS automobile दुकानच्या शेजारी पत्र्याच्या शेडजवळ यशवंत डेअरीमधील निलेश सपकाळ हे त्यांच्या डेअरीमधील कचरा प्लॅस्टिक जाळत असताना सदरची आग शेटे यांच्या दुकानाला लागून दुकानातील अंदाजे 34 लाख रुपयांचे सामान जळाले असून दुकान जळून नुकसान होण्यास कारणीभूत झाले प्रकरणी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्याचा अधिक तपास police head constable Vinod Chavan करीत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.